घालणं भक्ती नाही, दीड दीड तास देव चोळणं भक्ती नाही. असे काही डोके वापरीत नका जाऊ. माळकरी सुद्धा नीट मारतात असा नियम नाही. आता मी माळकरी आहे, पोपटावानी बोलतो, मरायच्या टायमाला अंडे मागू शकतो, तर काय सांगतात? तुम्ही असं काही डोकं लावू नका का माळकरी तो काशीला गेलता. नाही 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 नाही, माळ घालणं भक्ती नाहीये, कीर्तन करणं भक्ती नाहीये, देहावरचं ममत्व कमी करून नामावरती प्रीती करणं भक्ती आहे. हा, याच्यावर प्रेम कमी करा. आणि नादेरा भक्तीचे दोन प्रकार आहेत. दोन प्रकार आहेत, व्यभिचारी भक्ती आणि अव्यभिचारी भक्ती. अव्यभिचारी भक्तीचे 9 प्रकार आहेत. अर्चन, वंदन, पादसेवन, दर्शन, श्रवण, कीर्तन, मनन, निजध्यासन आणि आत्मनिवेदन. आणि चौथे भागे शांतीनाथ बाबा.